अरे एक एक प्रकरण मागे झालं कोपार्डीचं, त्यावेळेला एकही माणूस नेतृत्व करणारा नसताना ज्या मराठी समाजाची दखल पुऱ्या जगानं घेतली, आज दखल काय घेतंय? काय घेते दखल? गेलेला वाघ आमचा मराठा अर्ध्यावरनं परत आला, ही दखल घेते? जरांगे पाटलांनी ज्या दिवशी स्वतः म्हटले की सरसकट कुणबी दाखले देणार, त्यावेळेला जे सत्ताधारी सोडून द्या, विरोधक जे आहेत, आहेत विरोधक आपल्या महाराष्ट्रामध्ये विरोधक आहेत की मेलेत सगळे, त्या विरोधकांमध्ये कोण आमदार नाहीये? त्या आमदारांनी बोलायची गरज होती की बाबा सरसकट कुणबी दाखले मिळू शकत नाहीत, तुम्ही बोलला असता तर आमचा बऱ्यापैकी सगळ्या मराठा तरुणांची भांडणं लागली नसती. आज रोजी सदावर्ते कोर्टात गेल्यानंतर त्याला शिव्या घालण्यापेक्षा त्याची जी मगापासून जे काय बोलतोय ते ते ऐकून घेणं आम्ही गरजेचं आहे. मग हे ऐकून घेताना माझा एक प्रश्न आमदारांना आहे की तो एकटे जर सदावर्ते जर हे बिंदासपणे बोलत असतील, तुम्ही कायदा करत असताना झोपला होता काय मराठा आमदारांनो? बारावीच्या मुलांची परीक्षा आहे, अहो तुम्ही केलेलं ते नाटक आहे, दहावी बारावीची परीक्षा नाही, कारण बारावीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला चांगलं माहिती आहे की इथून पुढे लगेच आता लोकसभेची आचारसंहिता लागणार, त्यानंतर दोन महिने तुम्हाला राज हे करता येणार नाहीये. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना दोष देऊ शकत नाहीये. का देऊ शकत नाही? मी हेच मी मागे म्हटलं की आज सुद्धा माझा एक प्रश्न, मळवीकरचा प्रश्न, निश्चितपणे जे जे काही कमेंट करतात किंवा जे जे महाराष्ट्रातले मराठा ऐकत असेल त्यांना एक प्रश्न आहे, फक्त गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्या मराठी जे मुख्यमंत्री झाले, मराठा जे मुख्यमंत्री झाले, जे मराठा जे आमदार आहेत त्यांनी फक्त आपल्या जातीसाठी काय केले सांगावं, इन्क्लुडेड शरद पवार साहेब सुद्धा सांगावं, खरंच माहिती नाहीये. मी काल म्हटलं ना, देवेंद्र फडणवीसांनी सारथी आणली, मी म्हणतो सगळ्यांना उपयोग झाला नाही, काही लोकांना उपयोग झाला झाला मान्य करावं लागेल. बाटी आणली, काही लोकांना उपयोग झाला, मान्य करावं लागेल. अण्णासाहेब पाटील मागासवर्गीय हे जे आणलं त्याच्यामध्ये कित्येक लोकांना रोजगार, कित्येक लोकांना त्याच्यामध्ये कर्ज मिळालं, त्यांनी आपले धंदे चालू केले, मान्य करावे लागेल. मराठा विद्यार्थ्यांना काही शासकीय जी वसतिगृह होती ती मान्य करावी लागतील. मराठा आरक्षण दोन हजार अठराचं मान्य करावं लागेल. मी त्यांचं कौतुक करत नाही, मात्र ह्याच वेळेला माझा एक प्रश्न आहे, आपल्या मराठी आमदार जे आहेत ना, मराठा आमदार, खरंच एकदा तुम्ही असं यावं आणि एकदा बोला की होय आम्ही तुमच्यासाठी केलंय. अजित पवारांनी एकदा बोला, होय मी एवढी वर्ष आहे मी केलंय. का बोलत नाही हो तुम्ही? का बोलत नाही? आमच्या आमच्या म्हणजे आम्हा एखाद्या तरुणांना बोलायचं नाही, परंतु आमच्या आम्ही शिव्या घालायच्या. अहो जरांगे पाटलाने ज्या दिवशी जरांगे पाटलांनी ज्या दिवशी स्वतः म्हटले की सरसकट कुणबी दाखले देणार, त्यावेळेला जे सत्ताधारी सोडून द्या, विरोधक जे आहेत, आहेत विरोधक आपल्या महाराष्ट्रामध्ये विरोधक आहेत की मेलेत सगळे, त्या विरोधकांमध्ये कोण आमदार नाही आहेत? त्या आमदारांनी बोलायची गरज होती की बाबा सरसकट कुणबी दाखले मिळू शकत नाहीत, तुम्ही बोलला असता तर आमचा बऱ्यापैकी सगळ्या मराठा तरुणांची भांडणं लागली नसती.
आज जे कोकण, गोवा आणि तिकडे जे दोन तीन प्रकार पडलेत, आज काय झाले माहितीये? आज ह्या जरांगे पाटलांच्यामुळे जो मराठा समाज होता तो सगळा विखुरला गेला. ह्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत काही दिवसामध्ये, तुम्ही बघा. वाक्य लक्षात घ्या, जरांगे पाटलांच्यामुळे आपण मिळवलंय म्हणताय ना, माझा तुम्ही वाक्य सांगतोय, येणाऱ्या काही महिन्यामध्ये किंवा एखाद्या वर्षामध्ये मराठा समाज हा विखुरलेला असणार आहे, मराठा समाज शोधावा लागणार आहे, त्याचे तीन तेरा होणार आहेत, दहा त्याच्या जाती पडणार आहेत, आणि हे जर नाही पडले तर मला त्यावेळेला विचारा, मी स्पष्टपणे सांगतोय काही नाहीये. जरांगे पाटलांनी पूर्णपणे मराठा समाजाची, पूर्णपणे मराठा जातीची वाट लावलेली आहे. हे कधी पटणार आहे? कारण तुम्ही साधं उदाहरण घ्या, आज कुणबी म्हणून एक वेगळा भाग जातोय, काही म्हणतात आम्हाला गरज नाहीये, आम्ही जातो ईडब्ल्यू एस मध्ये, काही म्हणतात आम्ही मराठा क्षत्रिय म्हणूनच भाग घेणार आहे. अरे एक एक प्रकरण मागे झालं कोपार्डीचं, त्यावेळेला एकही माणूस नेतृत्व करणारा नसताना ज्या मराठी समाजाची दखल पुऱ्या जगानं घेतली, आज दखल काय घेतय? काय घेते दखल? गेलेला वाघ आमचा मराठा अर्ध्यावरनं परत आला, ही दखल घेते? हा, काय जायची गरज होती मुंबईमध्ये? तुला जायची गरज नव्हती. मी नेहमी सांगत आलो, बरं हे आम्ही बोलण्यापेक्षा तुम्ही आमदार का बोलत नाहीये? नाही बोलत कारण तुम्हाला उद्याची लोकसभा जिंकायची आहे, तुम्हाला उद्याची विधानसभा जिंकायची आहे. सगळ्यात मित्र हो वाईट एका गोष्टीचं वाटतंय, हे राजकारणाला प्लीज समजून घ्या. मी नेहमी एक वाक्य बोलतोय, मी कुठल्या अर्थानं बोलतोय लक्षात घ्या. एखादा ब्राह्मण मित्र ठेवा किंवा एखाद्या ब्राह्मणावर का वागायचं म्हणण्याचा उद्देश तो की त्यांचं मी कौतुक करतोय नाही, आपण काय करतोय फक्त शिव्या घालत चाललोय, मस्त चाललंय सगळं. आज सुद्धा हे बोलण्यावरती शिव्या शंभर टक्के येणार, मला माहिती आहे. तर त्याच वेळेला मला समाधान वाटलं, काल दुबई, कुवेत आणि ऑस्ट्रेलियानं फोन आले, सगळ्या लोकांनी काही सत्य परिस्थिती मान्य केली. माझे मित्र एकच म्हणणं आहे की मला ना कुठल्या गोष्टीचं, काल सुद्धा मी बोलत असताना आज पण बोलत असताना मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो, आपण एका गोष्टीशी ठाम राहायला पाहिजे होतं. एक मराठा तुमची जात आहे, एक वेगळ्या पद्धतीचा विचार करा. यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या वेळेला देश स्वतंत्र झाल्यानंतर असं काय मराठा समाजाला एकत्र आणलं, असं मराठा समाजाला एकत्र आणलं की त्यावेळेला सगळ्या जाती आणि सगळे धर्म एकत्र बांधून ठेवण्याचं काम केलं एकोणीसशे नव्वद पर्यंत, ऐंशी पर्यंत. विचार करा, एकीकडे त्यांनी ह्या ज्या सहकारी संस्था होत्या, डेऱ्या स्थापन केल्या, सेवा सोसायटी स्थापन केल्या, सगळ्या स्थापन केल्या, अनेक मराठा लोकांच्या हातामध्ये दिलं. त्याच वेळेला एकीकडे ब्राह्मण आणि मराठा सगळे एका गुणागोविंदांना नांदत होते. मात्र तीच पद्धत एकोणीसशे नव्वद नंतर काय झाली याचा विचार आपल्याला करावा लागेल मित्र. काय केलंय मला जर सांगा, जेवढे मराठा आमदार, जेवढे मराठा मुख्यमंत्री झाले, तुम्ही खरंच हो एकदा म्हणून सांगा ना, आम्ही तुमच्यासाठी हे केलेलं आहे म्हणून सांगा. बिचारा अण्णासाहेब पाटलांना स्वतः सुसाईड करावी लागली, ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट आणि काय असेल? माझं एकच मित्र म्हणणं आहे की आज आज रोजी सदावर्ते कोर्टात गेल्यानंतर त्याला शिव्या घालण्यापेक्षा त्याची जी मगापासून जे काय बोलतोय ते ते ऐकून घेणं आम्ही गरजेचं आहे. मग हे ऐकून घेताना माझा एक प्रश्न आमदारांना आहे की तो एकटे जर सदावर्ते जर हे बिंदासपणे बोलत असतील, तुम्ही कायदा करत असताना झोपला होता काय मराठा आमदारांनो? तुमच्याकडे वकील नव्हते?
तुमच्याकडे वकील होते की नाही? आता जे त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत ह्या प्रश्नांच्या आधारे जर उद्या परत हे दहा टक्के आरक्षण रद्द झालं तर सगळ्या आमदारांनी घरात बसलं पाहिजे. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की चला मला बाबा माझा चंदगड मतदारसंघ जिंकला पाहिजे, माझा भुदरगड जिंकला पाहिजे, माझा कागल जिंकला पाहिजे, माझं कोल्हापूर जिंकलं पाहिजे, माझं हे जिंकलं पाहिजे. अरे जिंकण्यासाठी तुम्ही स्वतःच्या जाती बाजूला ठेवणारे कसले तुम्ही मर्द मराठे, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. अरे किमान सत्य तरी बोला. जसा ओबीसीचा नेता भुजबळ बोलतोय, भुजबळ बोलतायत, ते सांगतायत की गेली तर चालेल मी जातो जेलमध्ये, जसं देवेंद्र फडणवीस बोलतायत. अरे तुम्ही मराठा कसले? माझं एकच मराठी जनतेला विनंती आहे मित्र हो, ह्या सगळ्या वाटोळ्याला तुम्ही आम्ही जबाबदार आहेत. हे फक्त आणि फक्त हे मराठा जे आमदार आहेत ना, हे आमदार आहेत ना, ह्यांनी सगळ्याचे वाटोळे केले. त्यांना फक्त स्वतःचं घर, स्वतःची मुलं, त्यांच्या सात पिढ्या आणि त्यांची खुर्ची कशी जपावी एवढ्यासाठी केलेले हे राजकारण आहे. म्हणून ते होला हो देत आहेत आणि ते सत्य पटवून देण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. तुम्हाला जर लाज वाटली असती तर जरांगे पाटील कुठं चुकले असते? अरे जरांगे पाटील हा तुमचा भाऊ होता, तुम्ही सांगा ना जरांगे पाटील साहेब तुम्ही इथं चुकलेला आहे, तुम्ही सरसकट कुणबी दाखले देऊ शकत नाहीये. तुम्ही सांगा, मग गुन्ह्यांची माघारी होऊ शकत नाही कारण हा कायदा नाहीये. नाही तुम्ही सांगू शकत. तुम्ही सांगितलं तर तुम्हाला वाटणार आमच्या विरोधात लोक येणार, मग आमच्यासारख्या लोकांना बोलावं लागतंय आणि बोलल्यानंतर शिव्या घ्याव्या लागतात, तरी सुद्धा चालेल कारण आम्ही मराठा आहोत, लपणारे नाही आहोत. आणि काही लोक जे आम्हाला विचारतात की तुम्ही कोण, ह्याचं उत्तर जर बघायचं असेल तर एक दिवस तुम्ही नक्की बघा. अरे आम्ही भिणारे नाहीये, कारण मला फक्त एकच जरांगे पाटील एंड करत असताना मी एवढंच सांगतो की दोन गोष्टी फक्त आयुष्यातल्या म्हणजे यातल्या. पहिली गोष्ट म्हणजे जेवढे मराठा आमदार आहेत हेच ह्या महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा आरक्षणाला कारणीभूत आहेत, सगळ्याचं वाटोळ करायला कारणीभूत. ना कुठला ओबीसी नेता आहे ना कुठला ब्राह्मण आहे, त्यांना शिव्या घालण्यापेक्षा हे आपले जे बांधव मराठा आमदार आहेत ना हेच एक नंबरचे हलकट आहेत. ह्याच हलकटांनी स्वतःची परतची आमदारकी टिकवण्यासाठी, परतची खासदारकी टिकवण्यासाठी केलेले षडयंत्र आहे. तेव्हा मराठ्यांनो सावध व्हा, तुम्हाला दोष इतरांना देण्यापेक्षा तुम्ही स्वतःची जवळची लोक बघा, नंबर एक. आणि नंबर दोन, जरांगे पाटील साहेब अजूनही तुम्हाला साहेब पुढे जोडतोय, तुमच्यामुळे मराठा आरक्षणाचं वाटोळं झालेलं आहे. कारण तुम्ही अजूनही सांगतोय पूर्वीचं मराठा आरक्षण बघा, पूर्वीची मराठी जात बघा, पूर्वीचं मराठा जर बघितला तर सगळा एकसंघ होता, आज सगळ्याच तीन तेरा झालेले आहेत. तुम्हाला मुंबईला जाताना त्यादिवशी अर्ध्यावरती यायची गरज नव्हती. जीवनातली पहिली चूक, परवा दिवशी उपमुख्यमंत्र्यांच्या घरावरती चाललाय, जीवनातली दुसरी चूक, सरसकट गुन्हे माघार घेता नाही, जीवनातली तिसरी चूक, सगळे सोयरे मानताय, लिहून घ्या, लिहून घ्या, सगळे सोयरे तुम्हाला मिळू शकत नाहीये. मग तुम्ही आरक्षण कशासाठी केलंय? उद्याची खासदारकीच तुम्हाला घ्यायची होती, उद्याची खासदारकीच तुम्हाला जिंकायची होती, तर तुम्ही स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की बाबा मला आता इथून पुढे खासदारकीनंतर इलेक्शन करतो. काल तुम्ही सांगताय दहावीच्या मुलांची परीक्षा आहे, बारावीच्या मुलांची परीक्षा आहे. अहो तुम्ही केलेलं ते नाटक आहे, दहावी बारावीची परीक्षा नाही, कारण बारावीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला चांगलं माहिती आहे की इथून पुढे लगेच आता लोकसभेची आचारसंहिता लागणार, त्यानंतर दोन महिने तुम्हाला राज हे करता येणार नाहीये आणि त्याच्यानंतर तुम्ही शंभर टक्के उद्याच्या लोकसभेमध्ये किंवा आमदारकीमध्ये भाग घेणार आहे.
घ्या भाग घेणार आहे वाक्य लिहून घ्या. आणि जर घेणार नसाल तर तुम्ही आज प्रामाणिकपणे वागला असता एका कुठल्या जातीवरती, एका कुठल्या धर्मावरती, एका कुठल्या ह्याच्यावरती जाण्यापेक्षा आमच्यासारखे जे मराठा सांगतायत ते वाक्य तुम्हाला ऐकावं लागेल. मराठा समाजाचं नेतृत्व करत असाल तर मराठा समाजाचं नेतृत्व यशवंतराव चव्हाण सारखं करा. मी तुम्हाला आपल्याला एकच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं एकही माणूस नसताना कोपार्डे प्रकरणामध्ये सगळा महाराष्ट्र एकटवला, एकही कुठं कलंक लागला नाही. तुमच्यामुळे कलंक लागला, कारण मराठा वेगळा झाला, कुणबी वेगळा झाला, तो ई डब्ल्यू एस वेगळा झाला आणि इतर सगळ्या गोष्टी होत असताना पदरात काहीच नाहीये. आणि ही गोष्ट प्रामुख्यानं मराठा समाजानं लक्षात घ्या. मी परत एकदा सांगतोय, आपण इतरांना दोष देऊया नको. आज ह्या सदावर्तेवरती लक्ष ठेवावं लागेल. आणि जर ह्याच्यावरती सदावर्ते जिंकला, जर ह्याच्यामध्ये सदावर्ते जिंकला तर ह्या आमदारांना दारात उभा करून घेऊ नका, पहिली रस्त्यावरची पायरी दाखवा. कारण का त्यांची लायकी नाहीये कुठल्याच आमदाराची. जर उद्या सदावर्ते जिंकला तर त्यांना दारात यायची लायकी नाहीये. आणि मला माहिती आहे हो निकाल लवकर लागणार नाहीये, कारण काही गोष्टी मगाशी म्हटलं मोदी येतो सब मुमकिन आहे. आणि जर लागलाच लवकर तर एक लक्षात घ्या की ह्या आमदारांना तुमच्या घरात यायची लायकी पण नाही, कारण त्यांच्याजवळ एवढे वकील असताना, एवढे जजेस असताना जर तुम्ही त्यांच्या माध्यमातून जर कायदा तयार करत नसाल आणि तुम्ही हरत असाल आणि एकटा सदावर्ते जिंकत असेल तर मी त्या सदावर्तेला पण सॅल्यूट करेन आणि देवेंद्र फडणवीसना सुद्धा सॅल्यूट करेन. कारण दोष त्यांचा नाही, दोष तुमच्या लोकात नाही, मराठा समाजामध्ये आहे. ज्यांना नेतृत्व म्हणून ज्या आमदारांना आम्ही पाठवलो त्या आमदारांचा नीचपणा आहे आणि त्या आमदारांच्यामुळे आपल्या मराठा समाजाला हे सगळं भोगावं लागतंय. मित्रो, समजून घ्या, आपण अभ्यास करूया, सत्य परिस्थिती स्वीकारूया आणि त्याच्यावरती बोलूया. शिव्या काय आम्हाला पण घालता येतात, काही लोकांना अजून माहिती नाही आहे मी पण कसा मराठा आहे तो. खरं दुर्दैव आहे माझं, तुम्ही फक्त सोशल मीडियावरती बोलताय. मी सांगितलं माझा रात्री एकच तास फक्त सोशल मीडियावरती बोलायचं असतोय.
तर मंडळी, हे आहेत संतोष मळवीकर. मळवी हे त्यांचं गाव आहे आणि ते मराठा आहेत आणि ते मळवी त्यांचं गाव असल्यामुळे मळवीकर हे त्यांचं आडनाव आहे. आपल्याकडे आडनावाच्या पुढे किंवा आडनावाच्या आधी पाटील हे लावलं जातं. मराठवाड्यात, विदर्भात हे आपण बघतो, पण कोल्हापूर किंवा पश्चिम महाराष्ट्र त्या साईडला मळवी किंवा जे काही त्यांचं नाव असेल त्या पुढे पाटील लावलं जात नाही. याचा अर्थ असा नाही की ते मराठा समाजाचे नाही असं ते आवर्जून सांगतात. संतोष मळवीकर हे त्यांच्या या व्हिडिओमधनं आवर्जून सांगतात. मंडळी, हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर संतोष मळवीकर यांचं ऑफिशियल फेसबुक हँडल आहे, त्या हँडलवरती त्यांनी काही दिवसांपूर्वी हा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. त्याच संदर्भाने काही महत्त्वाचे मुद्दे, काही प्रकाशित झालेल्या बातम्या ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करतोय. तर मंडळी, त्यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे की मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण का मिळत नाही किंवा यासाठी जबाबदार कोण आहेत?
तर यासाठी जबाबदार आहेत मराठा समाजातील आमदार असं त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे. त्याचे कारणं ते देतात, ते आपण पाहिलेले आहेत. ते कारण अगदी पटण्यासारखे आहेत. मंडळी, मराठा समाजाचं ज्या वेळेस मराठा क्रांती मोर्चा म्हणून आंदोलन झालं, अख्ख्या जगभरात हे आंदोलन महत्त्वाचं आंदोलन म्हणून सगळ्यांनी या आंदोलनाकडे बघितलं. परिणामी फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण मिळालं. हे आरक्षण कोर्टात टिकलं, परंतु वरच्या कोर्टात हे आरक्षण टिकलं नाही. ठीक आहे, काही त्रुटी असतील किंवा काही न्यायालयाला आपल्याला सांगायला लागेल, काही डाटा, इम्पिरिकल डाटा हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट यामध्ये येतो आणि तो आता या आरक्षणामध्ये जे एकनाथ शिंदे यांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाच्या संदर्भाने हा डेटा आणि हे आरक्षण टिकणारच असं पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतंच पार पडलेल्या एका सभेमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता हे आरक्षण टिकेल किंवा आरक्षण याआधी का टिकलं नाही किंवा मराठा समाजाची जी अधोगती झाली याला जबाबदार कोण आहेत, तर मळवीकरांच्या मते किंवा समाजाच्या मते देखील आम्ही असंख्य समाज बांधवांचे इंटरव्ह्यूज, बाईट घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस देखील त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये देखील असंख्य मराठा समाजातील बांधव केवळ एवढंच सांगत होते की आमच्या अधोगतीला आमच्यामधलेच मराठा समाजातलेच काही गडगंज गर्भश्रीमंत लोक आणि विधानभवनात बसलेले आमदार कारणीभूत आहेत. त्यांनी ना कुणा एकाला दोष दिलाय, ना जातीला दोष दिलाय, ना कुठल्या एका व्यक्तीला दोष दिलेला आहे. या सगळ्यांसाठी गर्भश्रीमंत असलेले, गडगंज असलेले, पैशाने श्रीमंत असलेले समाजातीलच काही लोक आणि विधानभवनात पोहोचलेले आमदार मंडळी या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे असं या सगळ्या मंडळींनी सांगितलं. त्याचबरोबर संतोष मळवीकर यांनी देखील हेच उदाहरण दिलं. एक अत्यंत चांगलं उदाहरण संतोष मळवीकरांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे मंडळी. ते म्हणाले आहेत की मराठा क्रांती मोर्चा लाखोंच्या संख्येने हा मराठा क्रांती मोर्चा मुंबईपर्यंत धडकला. शांततेत मराठा समाज गेला, शांततेत वापस आला, कुठेही गालबोट लागलं नाही. स्वतःचा कचरा देखील समाजाने आपल्या पद्धतीनं त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली. पण मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सोबत असलेला मराठा समाज आता मुंबईपर्यंत का नाही पोहोचला?
वाशीमधनंच वापस का यावं लागलं? बर, या सगळ्या गोष्टींमध्ये जे ऑलरेडी समाजामधील आमदार आहेत ते आमदार हे सत्य लपवतायत का? जरांगे पाटील हे योग्य पद्धतीनं जातात की काही गोष्टी चुकतायत हे त्यांना सांगितलं गेलं पाहिजे असं मळवीकर म्हणतायत. त्याचबरोबर ते अत्यंत महत्त्वाचा मुद्दा देखील उपस्थित करतात. तो मुद्दा म्हणजे की गुणरत्न सदावर्ते. गुणरत्न सदावर्ते यांनी ज्या याचिका दाखल केल्या त्या याचिकांच्या संदर्भाने आपण अभ्यासपूर्ण त्या याचिकांकडे बघितलं पाहिजे. आपण गुणरत्न सदावर्ते जे सांगतात त्याकडे अभ्यासपूर्ण बघितलं पाहिजे असं संतोष मळवीकरांचं म्हणणं आहे. निश्चितच ते अगदी बरोबरही असेल, पण समाजाच्या भावना आणि समाजाचा आताचा असलेला सगळा जो एक परिपाक आहे तो बघता निश्चितच वेगवेगळ्या संदर्भ आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पुढे मळवीकर असं म्हणतात की या सगळ्या गोष्टींना जबाबदार हे मराठा समाजातील विधानभवनात बसलेले आमदार आहेत, कारण ते सत्य लपवत आहेत. तर मंडळी, या अशा सगळ्या गोष्टी या मुद्द्याशी आहेत. त्याचबरोबर काही बातम्या किंवा काही लेख यापूर्वी प्रकाशित झालेले आहेत, त्याकडे एक नजर टाकूया. तर मराठा समाजाचे एवढे आमदार असूनही आरक्षण देत नाहीत, पण आम्ही हे मुद्दाम अजितदादांच्या समोर हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता. मंडळी, काही दिवसांपूर्वीचा हा लेख आहे. पृथ्वीराज चव्हाण देवेंद्र फडणवीस यांच्या काळात आरक्षण दिलंच होतं, आता या विषयावर कुणीच बोलत नाही असं हा एक बातमी प्रसिद्ध झाली होती. त्या बातमीच्या संदर्भानेच आपण पुढील ही बातमी बघूयात. तर सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावर एक जाहीर सभा झाली होती आणि या प्रसंगी मराठा आरक्षण समर्थक तरुणांनी अजितदादांना निवेदन देण्यासाठी हट्ट धरला होता. पोलिसांनी त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. सभामंडपातून बाहेर जाताना या आंदोलकांनी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या, अशी घोषणाबाजी केली. पोलिसांनी त्यांना सभामंडपाबाहेर काढत त्यांची समजूत घातली आणि आंदोलकांना परत पाठवलं. पण या सगळ्या गोष्टींमध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या या गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या वेळेची ही घटना आहे. अजित पवार यांच्या हस्ते तो शुभारंभ झाला होता आणि अजित पवार यांची कारखान्याने आणि परिसरातील तरुणांनी वाजत गाजत मिरवणूक देखील काढलेली होती. तर उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याबद्दल, पद मिळाल्याबद्दल सोमेश्वर कारखान्याच्या वतीने सत्कार देखील अजित पवारांचा करण्यात आलेला होता.
अध्यक्षस्थानी आमदार दत्तात्रय भरणे होते. या प्रसंगी आमदार संजय जगताप, जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गुडे, विश्वास देवकाते वगैरे संपूर्ण मंडळी या ठिकाणी उपस्थित होत्या. तर मुद्दा पुन्हा एकदा त्या ठिकाणी येतोय की या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा अजित पवार यांना प्रश्न विचारण्यात आले त्यावेळेस अजित पवारांनी दिलेलं उत्तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. काही मंडळी निवेदन घेऊन अजित पवार यांच्यापर्यंत पोहोचले. पवार हे प्रत्येक निवेदन वाचत होते, मात्र मराठा आरक्षणाच्या आंदोलकांनी, तरुणांनी स्वतःच पवार यांना निवेदन द्यायचं आहे अशी मागणी केली. सभागृहात आंदोलक तरुण आणि पोलिसांशी वाद प्रतिवाद झाला. अप्पर पोलीस अधीक्षक आनंद भोईटे आणि इतर मंडळी यांच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आंदोलकांची समजूत घालण्यात आली, मात्र तरुणांनी आम्ही दोघेच जाऊन निवेदन देतो अशी मागणी केली. पोलिसांनी निवेदन आम्ही पोहोचवतो ही भूमिका कायम ठेवली. यानंतर आंदोलक तरुणांना पोलिसांनी बाजूला घेतलं. मात्र यानंतर परतत असताना तरुणांनी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा पद्धतीच्या घोषणा गेटच्या बाहेर दिल्या. पुन्हा आंदोलक पोलिसांच्यात आम्हाला निवेदन द्यायचंय हीच हुज्जत झाली. आंदोलक परतले आणि एक आंदोलक तरुणाने आमचा दादांवर रोष नाही, पोलिसांनी निवेदन द्यायला अटकाव केला म्हणून आम्ही घोषणा दिल्या असं मत सकाळकडे मांडलेलं होतं. तर या दरम्यान सभेच्या समारोपास अजित पवार यांनी मराठा आंदोलनावर महत्त्वाचं भाष्य केलं होतं. ते इतकं महत्त्वाचं आहे. तर मुलं घोषणा देऊन गेली. उद्यापासून जरांगे पाटील यांनी काही भूमिका घेण्याचा निर्णय घेतला. धनगर समाज एस टीमधून आरक्षण मागतोय, आदिवासी समाज आमचं सोडून द्या असं सांगतोय, मराठा समाजातील काही जण सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या असं म्हणतात, ओबीसी म्हणतात की आमचं सोडून द्या. आम्ही राज्य सरकार म्हणून काही चुकीचं करत नाही. मुळात एस सी अथवा एस टी आरक्षण देणं हा अधिकार राज्याचा नाही. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने का नाकारलं यावर विधिज्ञ लोकांची समिती काम करत आहे. घाई गडबडीने याबाबत निर्णय घेतला आणि पुन्हा नाकारलं तर पुन्हा दिशाभूल केली असं म्हटलं जाईल. आरक्षण हा प्रत्येकाचा हक्क आहे, तो कुणाच्या बापाचा नाहीये, मात्र कायद्याच्या नियमात बसून द्यावं लागेल असं अजित पवारांनी यावेळेस म्हटलं होतं. ते पुढे म्हणाले होते की बाबांनो, जीवन सुंदर आहे, आत्महत्यासारखे विषय डोक्यातून काढून टाका, आरक्षण मिळालं पाहिजे याबाबत दुमत नाहीये, पण गैरसमज करून घेऊ नका. मराठा समाजाचे एवढे आमदार पण आरक्षण देत नाही असं म्हणत काही जण शिव्यांची लाखोली वाहत होते, पण आम्ही मुद्दाम का करू असं असं अजित पवार म्हणाले. लोकशाहीत एका बाजूने ऐकून घेऊन चालत नाही, जातीय सलोखा सांभाळावा लागतो. सर्वपक्षीय बैठक ही सह्याद्री अतिथीगृहात झाली. त्यावेळी बहुसंख्य लोकांचं म्हणणं होतं की आधीच्या आरक्षणाला धक्का न लावल्या लावता उरलेल्या तीस अडतीस टक्क्यांमध्ये द्या, नाहीतर उद्या पुन्हा कोर्टात जातील. पूर्वी पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस यांच्या काळात आरक्षण दिलंच होतं. आता या विषयावर कोणी बोलत नाही, मात्र वास्तवाचा विचार केला पाहिजे. वाटल्यास आरक्षणाचे जाणकार आणि विधिज्ञ यांची चर्चा घडवून आणू, असं अजित पवारांनी यावेळेस स्पष्ट केलं होतं. कार्यकारी संचालक राजेंद्र यादव यांनी स्वागत केलं, अध्यक्ष वगैरे सगळे गोष्टी घडल्या. तर मंडळी, हा किस्सा किंवा ही बातमी तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की निश्चितच ज्या वेळेस मराठा समाजाचे इतके सगळे आमदार आहेत आणि मग ते आरक्षणाचा मुद्दा का उचलत नाही आहेत किंवा आरक्षणाच्या मुद्द्याबद्दल ते का बोलत नाही आहेत, या सगळ्या गोष्टींना खूप वेगळे वेगळे कॉर्नर्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचा कॉर्नर म्हणजे की या सगळ्या मंडळींचे काही दगडांखाली किंवा काही इतर ठिकाणी अडकलेले हात बोट. निश्चितच हा सगळा मुद्दा उपस्थित केला आणि समाजापुढे आणला तर प्रेशराईज होत असेल कदाचित किंवा इतरही गोष्टी घडत असतील. पण जसं की संतोष मळवीकर म्हणतात की सत्य तुम्ही का लपवताय, ही पण एक बाजू आहे. सत्य लपवल्या गेलं नाही पाहिजे, सत्य आहे ते उघड आहे, ते समोर आलं पाहिजे. तर या सगळ्यांच्या दरम्यान मळवीकरांचा हा व्हिडिओ आणि त्यावर अजितदादांच्या सोबत घडलेली सोमेश्वर कारखान्याच्या संदर्भातली ती घटना आणि त्यावर आपण व्यक्त झालेले मतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.